याला बोलतात मस्ती.
ओ दादा, तुम्ही इकडे या.
Searching for greatness in a sea of the dying and shameless. Uh, a sea of the aimless. I don't wanna be one of the nameless. I'ma wake up with the mindset.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आता इथे आपण आलो आहोत माझ्या गावी आणि माझ्या गावापासून एक साधारण आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावरती इथे विरवाडे नावाचं एक गाव आहे. त्याच्या पुढे थोडंसं एक डॅम आहे आणि या डॅमकडे आम्ही इथे सध्या आलो आहोत. दुपारचे वाजले तीन. एवढा कडकडात उन्हामध्ये छानपैकी असं थंड पाणीमध्ये आम्ही सगळे इथे आता मस्तपैकी एन्जॉय करतोय. बॉल पण आणलेला आहे सध्या. आदित्य आदित्य आणि अश्विन आणि तुषार माझा भाऊ इथे आहे आणि माझा मोठा भाऊ तिथे विजय दादा तिथे बसलेला आहे. त्याला पण केव्हापासून बोलवतोय पण तो येत नाहीये. कडेवर तिकडे बघू शकता तुम्ही, बसलाय तो तिथे. सध्या आम्ही इथे एन्जॉय करत आहोत. मी पण जास्त पुढे जात नाहीये कारण की मला पण पोहता येत नाही आणि मला पण भीती वाटते. पण हा सध्या हा जो आहे हा नालायक माणसाने मला आतमध्ये खेचून आणलं इथपर्यंत.
नालायक वाढवला.
<laughs> चला मग सुरू करूया एक छोट्याशा गेमची.
आपण पूर्ण वर्ल्ड फेमस वैजाची पूर्ण आऊ बघ.
अहो आदित्य तर नेक्स्ट लेवल आहे भाऊ, बॅट बॅट घेऊन आला इथपर्यंत. चला करा सुरुवात. पाणीचा प्रवाह तुम्ही बघू शकता, अतिशय नॉर्मल स्पीडमध्ये आहे सध्या. पण
आता बाय
आदित्यला उलट पोहता येतं, सगळे सगळे वस्तू जे काही गोष्टी आहेत ते सगळं त्याला उलटच करता येतं.
शाबाश बेटा.
मी तर आणतो, तुम्ही तिकडे
काय
पाणी करा थंडे खाले.
काय आलं?
मी तर थांबतो. आधी जा तिकडे जाय तू.
तू जा रे तिकडे जा.
तू आता उभा आहे का बसलेला आहे तुषार?
उभा आहे पूर्ण मी.
पूर्ण उभा आहे तू, म्हणजे डीप आहे बघ किती डीपली आहे. आणि हा हा बसेल आहे का काय आहे काय माहित नाही.
मग बाय.
तिकडे जा ना तू.
तुमच्या तिघांना पण पोहता येतं ना, म्हणून तुम्ही बिंदास एवढं आतमध्ये जाताय.
अरे अहो तांदळा मला सांग. अरे चोडणार रे.
आदित्य असे आतमध्ये इथे पुढे
अरे बॉल दे ना रे.
करणार सुरुवात.
चला ना.
ए, एवढं जवळ
तोडलं तिकडे जाय ना रे. मग आठ मी बरोबर. अ थांबा.
जा तिकडे जा.
अरे बरोबर आहे ना.
या डॅमचं नाव काय ते काय मला एवढं माहित नाही बरोबर.
अ दादा मी तिकडे जाय, तिकडे तिकडे
मालापूर का काय
सांगा नाही मी जातो तिकडे दादा.
मालापूर म्हणजे विरवाडेपासून अजून तीन ते चार किलोमीटर थोडंसं लांब आहे आणि मालापूर असं या डॅमचं नाव आहे. म्हणजे या ठिकाणाचं नाव पण मालापूरच आहे.
दादा माझ्याकडे दाखवतो नका, मी उभा राहणार आहे.
हा ते हो, आता तर तुला दाखवणं काम आहे.
मी उभंच राहू आणि
<laughs> करणार रे सुरू, बस ना, कितला टाइमपास करणार. अजिबात डीपवर नाही येतो, अक्षरशः उभं राहिलेला आहे पूर्ण. <laughs> अरे एवढा मोठा दगड आहे तिकडे.
यस. अरे यार
पाणीचा प्रवाह.
हा असा तो बरोबर जसा उभा आहे ना आदित्य, तू जसा तिकडे जा, बरोबर मजा येईल खेळायला मग. कॅच कॅच ऐक ना, जा ना. नाही घे रे अश्विन, आपण दोघंच खेळू घे.
नाही,
बरोबर आहे का? तू सेट आहे का?
एक नंबर सेट आहे, मी डायरेक्ट सेट.
आजूबाजूची जागा प- बघून घे जरा, इकडे तिकडे जावं लागलं तर आहे का तेवढं.
अरे तिकडे
बॅट सोड, कॅच कॅच आहे, घे रे.
अरे मग ती जाईन ना पुढे, तिला टाक ना त्या साईडला.
जात नाही ती. का? ओ दादा, तुम्ही इकडे या ना थोडं. ठीक आहे, माझी काही गलती नाही दादा. मग बस
बस.
सरका ना हो.
आता एक छोटंसं आपलं कॉम्पिटिशन इथे ठेवलेलं आहे. इथे तिघी हे जण आता तुषार आणि अश्विन आणि आदित्य हे पोहणार आहे आणि तिथून ते सुरुवात करणार आहे.
आपा मी उलटा जातो भाऊ. उलटा दादा. आपा
तर एंड पार्ट कुठला आहे? एवढा.
हा चल, तो खवटावाला दगड आहे ना.
ठीक आहे, हा जो दगड आहे हा एंड पार्ट असणार आहे.
हा हा आहे ना, त्याच्या बाजूचा तो
हा हा तो तो ते दोघं दगड पकड.
तो थोडा ग्रीन टाईप मधला झालेला तो.
हा हे एक दोन तीन दगड आहेत ना हे.
अरे हे रे हा बा, हा हा वाला ना, तो तो दगड आपला एंडिंग पॉईंट असणार आहे आणि तिथून ते सुरुवात करणार आहे
हा हा हा.
स्टार्ट तुम्ही करा.
तिघे एकत्र लाईनीमध्ये या तुम्ही पहिले.
ये रे,
या मागे या. मी उलटा जो.
ठीक आहे, मी थ्री काउंट करणार तेव्हा चालू व्हा.
एक लाईन आहे ना, लाईनच रे.
अरे हा उलटा म्हणतोय.
ऐसे तो नहीं होता है.
अरे मग तिला पोत आहे.
उलटा बिलटा नाही. <laughs> ठीक आहे, चला आपण एक काम करूया, तो उलटा पोहणार, तुम्ही दोघी सरळ पोहा.
अरे नाही हो, मग एकच.
एवढा काय आपला इंटरनॅशनल नाहीये.
हा चल जाऊ दे चल.
अरे आपले तिकडे जाणार तर इकडे जायची बात करतोय.
<laughs> कारण की आदित्यला फक्त उलट पोहता येतं, सरळ पोहता येत नाही, तर तो उलटा पोहणार आहे, बाकीचे दोघी जण सरळ. हाराचे चान्सेस आदित्यचे जास्ती आहे, पण तरी पण तो पोहणार आहे.
पहिलं डिक्लेअर आहे.
पहिले एक बार नाही नाही, पहिले जयदाव मला उलट बरं. हा जयदाव पुरं.
हा ठीक आहे, चल जाऊ दे चल.
जाऊ दे ना, मी काउंट करतोय, चला सुरू करा.
अरे.
One two three. आणि अशा रीतीने तुषार हा सगळ्यात पुढे आहे, आदित्य एकदम मागे आहे आणि अश्विननी हार मानलेली दिसत आहे कदाचित.
अरे हा पकडतोय यार, हा पकडतोय मला
आणि <laughs> तुषार खूपच जवळ आलेला आहे, पण थोडं पुढे, आणि यांनी तुषारनी टच केलेलं आहे.
दादा, मला हा पकडतोय,
अशा रीतीने तुषार हा विजेता झालेला असला
हा पकडतोय मला.
असं खोटे आरोप करण्यात येत आहे अश्विन तर्फे, कारण की आदित्य बराच लांब आहे.
नाही, आम्हाला पकडत होता. मी एक नंबर येणार तो.
काय नाही, हारी गया अश्विन, हारी गया.
मित्रांनो, आता मस्त छानपैकी पोहून झाल्यानंतर आता आम्ही घरच्या दिशेने जात आहोत. आणि गावात आल्यानंतर गावामध्ये आपल्याला हे अशा प्रकारचे काही सीन बघायला भेटतात, जे आपल्याला फक्त जास्त फक्त आणि फक्त गावी बघायला भेटू शकतो. मस्त नजारा आहे. <laughs> एकदम ते पिक्चरचं फिलिंग येते. छान असं मस्त नजारा आजूबाजूला पण बघू शकतो आपण. चला तर मग पुढे भेटूया. चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.